नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा मध्यवर्ती बँकमार्फत एक GR जाहीर करण्यात आलेला होता. या GR बाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ही भरती कशा प्रकारची राहणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भरती घेण्यासाठी एक GR जाहीर करण्यात आलेला होता आणि या GR अनुसार तुमची जी एक्झाम आहे हे IBPS मार्फत किंवा TCS मार्फत किंवा MKCL मार्फत घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता या GRच्या आधारेवरच भरती प्रक्रियेला पण सुरुवात झालेली आहे. तर सर्वात अगोदर जे भरती येणार आहे ते येणार आहे पुणेची आणि नंतर येणार आहे छत्रपती संभाजीनगरची आणि तुमच्या जिल्ह्याची पण भरती मित्रांनो या ठिकाणी 100% येणार आहे. तर बघा ही भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा बँकेत भरती प्रक्रिया. तर या ठिकाणी बघा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक श्रेणीतील 94 पदांच्या भरतीसह सहकार आयुक्त कार्यालयाने मंजुरी दिलेली आहे. लक्षात ठेवा, सर्व मध्यवर्ती बँकेमध्ये भरती येणार आहे. यामध्ये लिपिक पदे तर असणारच आहे, पण या ठिकाणी जास्तीत जास्त शिपाई हे पद ॲड होऊ शकते, पण सध्या तरी लिपिकचीच भरती सुरू आहे. आणि मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे याच्या भरतीची जाहिरात पण या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा ही भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे. तर आणि तुमच्या जिल्ह्याची पण भरती प्रक्रिया मित्रांनो अशाच प्रकारची होणार आहे. तर पुणेमध्ये 434 जागा भरल्या जाणार आहे. तर अर्ज भरायला सुरुवात जी आहे हे 1 डिसेंबरपासून होणार आहे आणि 20 डिसेंबर याची अंतिम तारीख राहणार आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात आहे 1 डिसेंबरपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 20 डिसेंबर. तर या ठिकाणी हे महत्त्वाचं बघा, पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवाराकरिता 70% पदे राखीव आहेत. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर तुमच्या जिल्ह्यात भरती निघाली तर 70% जागा ह्या तुमच्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, 70% जागा ह्या तुमच्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. म्हणजे त्या जिल्ह्यातले विद्यार्थी जे आहे ते 70% घेणार आहे आणि 30% विद्यार्थी इतर जिल्ह्यातून घेतल्या जाणार आहे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा बराचसा फायदा आता त्या त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. ठीक आहे, 70% जागा संबंधित जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि 30% जागा उर्वरित जिल्ह्यासाठी राहणार आहे राखीव. तर 2 नंबर बघा, पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर पदे भरती करण्यात येईल. तर समजा जर विद्यार्थी जर उपलब्ध नाही झाले जागेनुसार तर इतर जिल्ह्यातले विद्यार्थी पण ते त्या ठिकाणी घेऊ शकतात. तर हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर 70% जागा ज्या तुमच्यासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे तुमच्या जिल्ह्यातली जर भरती आली तर, आणि 30% जागा या इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. तर पुण्याची जाहिरात या ठिकाणी जाहीर झालेली आहे. 1 डिसेंबरला भरती येणार आहे आणि 20 डिसेंबरची अंतिम तारीख येणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरची भरती पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर भरण्याची तारीख अजून यायची आहे.
लक्षात ठेवा, डिसेंबर महिन्यापासून सर्वच जिल्ह्याच्या भरती या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पुण्याची झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरची पण या ठिकाणी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरची तारीख अजून जाहीर व्हायची आहे की अर्ज तुम्ही केव्हापासून भरू शकता. तर डिसेंबर जानेवारीमध्ये इतर जिल्ह्याच्या भरती पण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर भरतीबाबतची पुढील अपडेट आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.